नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सकाळचे साडेनऊ वाजलेत. आपण सकाळी तर साडेसहा वाजता आलो होतो. पूर्ण एक टू झिरो फायची कॅबिन होती. हा दरवाजाच्या काचा वरच्या खालच्या लावून झाल्यात आणि या कॅबिनचा तो दरवाजा तो खाली उतरून ठेवलेला. याची पाठीमागची काच, कॅबिनची राईट साईडची काच, समोरच्या दोन्ही काच, या सगळ्या ओरिजिनल कंपनीच्या काचेमध्ये काम केलेलं आहे. आता आपण आहोत नरेमध्ये गुरुनाथ ट्रेडिंग कंपनी, गणेश अनभुले. मध्यंतर आपण एक व्हिडिओ केला होता की यांच्याकडे जुन्या मशनी वगैरे मिळतात आहे फाट्याला, तर तसंच यांच्याकडे जुन्या मशनी आणि नवीन मशनी नवीन मशनीचे स्पेअर पार्टसुद्धा यांच्याकडे मिळतात. पण जास्त करून आता आपण जिथं उभा आहे नऱ्यामध्ये जुन्या मशनीचे स्पेअर पार्ट वगैरे यांच्याकडे मिळतात. जुन्या मशनी आणल्या जातात, डेमोलिश केल्या जातात आणि त्याच्यातले जे चांगले चांगले पार्ट आहेत, ज्या शोरूममध्ये ज्याच्या किमती जास्त आहेत, ते पार्ट एखादा अवेलेबल होत नाही किंवा त्यासाठी पूर्ण असेंब्ली घ्यायला लागते, ते सर्व यांच्याकडे मटेरियल रेडी स्टॉकमध्ये अवेलेबल असतं. आता आपण पाहू शकता इथं बऱ्याच काय काय मटेरियलचे मला नाव माहीत नाहीत, पण जे जे माहिती आहे मी सांगतो तुम्हाला. हे काउंटर वेट आहेत, होंडाचं काउंटर वेट आहे, ते एक आहे, हे जॅक्सचं आहे, हे बोनेटचे कवर आहेत, साईडचे फिल्टरचे कवर वगैरे आहे तिथं, हिची अशी एक आहे. त्याच्यानंतर बरंचसं मटेरियल तुम्हाला जे शोरूमला अवेलेबल होत नाही किंवा जास्त याच्यामध्ये घ्यावं लागतं, त्यांच्याकडे कॅबिनसुद्धा अवेलेबल आहे. टू झिरो फायची बिना काचेची कॅबिनसुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यानंतर इकडं आपलं ही होंडाची कॅबिन काढलेली आहे, यांच्याकडे अवेलेबल आहे. मला वाटतं त्याला कपलर काय तर म्हणतात ते, मला पण नाव माहीत नाही, जे मला माहीत सांगतो मला. हे रेडिएटर वगैरे आहे, हे स्विंग मोटरची काहीतरी रिंग काहीतरी असते, अडॅप्टर काहीतरी आहे. हे होंड्याची कॅबिन वगैरे विक्रीसाठी आहे. ही बूम आहे, ब्रेकर्स आहेत, बकेट्स आहेत. सर्व चिखल आहे पाऊस पडल्यामुळे. तर एका कॅबिन्स वगैरे आहेत, तिथे काही इंजिन्स वगैरे पडले आहेत, चासी पडले आहेत इथं यांच्याकडं. आणि याच्यानंतर हे तर एक एल एन टीचं जुनं मशीन डेमोलिश करायला आलेलं आहे, जॅक्स टाटाचं आहे. त्याच्या बाजूला वॉल्वो थ्री हंड्रेडचं वगैरे मशीन आहे. जे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये अवेलेबल होत नाहीत त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. पॅन इंडियामध्ये तुम्हाला कुठेही मिळतील. हे बूमचे आहेत, समोरच्या जाळ्या वगैरे आहेत, समोरच्या जाळ्या हुंडायचे ते उपलब्ध आहेत जुन्यामध्ये. तुम्ही त्यांचा फोन करून घेऊ शकता. मी कॅप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे देतो आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना थेट फोन करून माहिती घेऊ शकता. आणि सर्वांना एक विनंती आहे, कोणीही मेसेजमध्ये आम्हाला ह्यांचं हे मिळेल का, आम्हाला त्यांचं ती मिळेल का, असे मेसेज करू नये. डायरेक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर ते डायरेक्ट फोन करावे आणि काय असेल ते आपली माहिती घ्यावी. मेसेजवर खेळत बसण्यात काही अर्थ नाही. नंबर दिलेला आहे कॅप्शनमध्ये, डायरेक्ट तुम्ही त्यांना थेट फोन करून माहिती घेऊ शकता. तर हे आपण पाहू शकता, हे मशीनची चेन वगैरे, परत त्याच्यानंतर तुमचं स्विंग मोटरचं साहित्य वगैरे आहे यांच्याकडे, चेनच्या प्लेटा वगैरे आहेत, काही इंजिन आहेत जुने काढलेले.
म्हणजे पूर्ण मशीन जुनी घेतली जाते, त्याचं डेमोलिश केलं जातं आणि त्यातले जे चांगले चांगले पार्ट आहेत ते विकले जातात. हे स्विंग मोटरची रिंग आहे, चेन्स आहेत, बरेचसे बूमचे आर्मर्स आहेत, ही चेनची लिंक आहे, हे अडॅप्टरचे स्प्रिंग वगैरे काय काय आहे ते काय काय म्हणतात ते, हे अडॅप्टरचे रोल्स वगैरे आहेत, कॅबिन्स आहेत, एल एन टी, हुंडा, सॅनी आपण पाहू शकता. हे रेडिएटर आहे, इंजिन्स आहेत बरेच त्यांच्याकडं, सिलेंडर्स आहेत झाकून ठेवले पावसामुळे, बकेट्स आहेत, आपण त्यांना फोन करू शकता. हे साईडचे आपले फिल्टरचे कवर वगैरे, बोनेटचे कवर्स आहेत आणि त्या तिथं बोनेटचे कवरसुद्धा आहेत, रेडिएटर्स आहेत, प्लेट्स आहेत. म्हणजे जे जे जुनं काय काय हवं असेल त्यांच्याकडे सर्व उपलब्ध आहे. आपण यांना संपर्क करून माहिती घेऊ शकता. मी कॅप्शनमध्ये सर्व माहिती, नंबर सर्व देतो आहे. आणि सर्वांना नम्र विनंती आहे, कुणीही मेसेज करून विचारू नये हे कितीला आहे, ते कितीला आहे, हे मिळेल का, ते मिळेल का. डायरेक्ट नंबर दिला, डायरेक्ट त्यांना फोन करणे आणि माहिती घेणे, म्हणजे आपल्याला इत्थंभूत माहिती मिळेल. धन्यवाद. गुरुनाथ ट्रेडिंग कंपनी, नऱ्हे, पुणे, अठ्ठ्याण्णव आठशे तेरा एकोणतीस दोन नव्याण्णव. आणि अजून एक नंबर आहे, दोन्ही नंबर मी कॅप्शनमध्ये देतो आहे, आपण डायरेक्ट डायरेक्ट फोन करून माहिती घेऊ शकता. तो अठ्ठ्याण्णव आठशे तेरा नंबर आहे तो नवीन स्पेअर पार्टसाठी आणि दुसरा जो नंबर आहे तो जुन्या स्पेअर पार्टसाठी. धन्यवाद. आणि हे हायड्रोलिक ऑइलचे बकेट्स वगैरे यांच्याकडे आहेत. हे आपले ब- ए इसको क्या बोलते रे अजित, ये हँडल है ना, इसको क्या बोलते हैं? लिव्हर ना, लिव्हर आहेत, हँडल्स आहेत, ॲडॅप्टर आहेत. अं, हे वो कुछ काय ब्रेकर के लिंक आहे का ऑइल के ब्रेकर का ब्रेकरची लिंक आहे, होस पाईप्स आहेत, इंजिन्स आहेत, बकेट्स आहेत. आपण यांना फोन करून माहिती घेऊ शकता.
बढ़िया है पानी, फिल्टर वाला पानी सब है। ढक्कन कहाँ? अरे इधर रखा है, इधर छुपा के रखा।